Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. नमस्कार. भेटण्यासाठी तडपेल, जो बोलत नाहीये, जो बघतही नाहीये, तो अक्षरशः मागे पुढे फिरू लागेल. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक उपाय सांगतो. तुम्ही पाचाल की एखादा तुमचा प्रिय व्यक्ती असेल, तो व्यक्ती कोणत्या ना कोणत्या कारणाने तुमच्यापासून दूर झालेला असेल, मिसअंडरस्टँडिंग दोघांच्या नात्यामध्ये झालेली असेल किंवा गैरसमज असेल किंवा कुणी काहीतरी मध्यस्थी काहीतरी केलेलं असेल, तर निश्चितच ते सर्व दूर होईल आणि तुमचा जो प्रिय व्यक्ती असेल, तुमचा जवळचा जो व्यक्ती असेल, तो व्यक्ती अगदी तुमच्या जवळ येईल. तुमचं नातं अगदी घट्ट होऊन जाईल आणि हे नातं अक्षरशः शेवटपर्यंत टिकेल. फक्त हा उपाय मी सांगणार आहे, तो उपाय तुम्ही प्रामाणिकपणे पूर्ण विश्वासाने करायचा आहे. मनामध्ये किंतु परंतु या गोष्टी आणायच्या नाहीयेत. हा उपाय स्वामी समर्थ महाराजांचा सांगणार आहे. हा उपाय लॉ ऑफ अट्रॅक्शनचा म्हणा किंवा वशीकरणाचा म्हणा, पण हा उपाय तुम्हाला 100% रिझल्ट देईल. खूप स्वामींचा छान असा उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. नवीन कुणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ म्हणून कमेंट टाका. आता अनेक लोकांच्या मला कमेंट असतात, अनेक माझ्या ताई आहेत, महिला आहेत, त्यांच्या मिस्टरांचे आणि त्यांचे वाद असतात, असे मला कमेंट टाकतात. अक्षरशः काही ताई आपल्या माहेरात जाऊन बसलेल्या आहेत, कारण घरातलं वातावरण खूप गढूळ असं झालेलं आहे. नवरा ऐकत नाहीये, नवऱ्याला सर्व बाहेरचे नाद आहेत आणि अक्षरशः घरामध्ये वादविवाद होतात, भांडणतंटा होतात, म्हणून अक्षरशः दोघंही आता विलुप्त झालेले आहेत. जर तुम्हाला प्रामाणिकपणे वाटतंय की माझा जो जवळचा व्यक्ती आहे किंवा प्रिय व्यक्ती आहे सदैव माझ्याबरोबर असावं, खंबीरपणे त्याने माझ्या पाठीमागे उभे राहावं आणि त्याचा आधार मला असावा, तर निश्चितच तुम्ही सगळ्यांनी हा उपाय करून पाहिला पाहिजे. हा उपाय तुम्हाला रिझल्ट देईल, हे दादाचे शब्द आहेत. पण यासाठी दोन नियम मी सांगेन. एक म्हणजे मद्यपान असेल, दारू प्यायची नाहीये, आणि दुसरं म्हणजे मांसाहार करायचा नाहीये. उपाय तुम्ही करताय तोपर्यंत या गोष्टी तुम्ही प्रामाणिकपणे पाळायच्यात. तर उपाय एकदम साधा आहे. हा उपाय 3 गुरुवारी किंवा 3 सोमवारी तुम्हाला करायचा आहे. छोटासा उपाय आहे, 5 मिनिटाचा फक्त उपाय आहे.
तर काय उपाय आहे? 3 कापूर तुम्हाला घ्यायचे आहेत. 3 कापूर घेतल्यानंतर स्वामींचं जिथं पण मंदिर असेल तिथं तुम्हाला जायचंय. स्वामी समर्थ महाराजांचं, आता अनेक ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर नसेल तिथं दत्त महाराजांचं मंदिर असेल. दत्त महाराजांचं मंदिर जरी नसलं तर प्रत्येक गावामध्ये शिव मंदिर तर असतंच असतं, शिवालय असतं. त्या मंदिरात जावा. गेल्यानंतर 3 कापूर तुम्हाला हातामध्ये घ्यायचेत. हातामध्ये घेतल्यानंतर तुमचा जो प्रिय व्यक्ती आहे त्याचं 3 वेळा नाव घ्यायचंय आणि तुमची मनामध्ये कामना, इच्छा बोलायची की अमका अमका माझा जवळचा व्यक्ती आहे आणि तो व्यक्ती काहीतरी कारणामुळे, मिसअंडरस्टँडिंगमुळे तो माझ्यापासून दुरावलेला आहे. तर हे प्रभू, हे परमेश्वरा, हे जगाच्या बापा, हे स्वामी आई, हे दत्ता आई, माझ्यावर कृपा कर, तो व्यक्ती माझ्या जीवनामध्ये परत येऊ दे. एवढं बोलून ते 3 कापूर त्या मंदिरामध्ये जाळायचे आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महामंत्र दिवसभर जमेल एवढं तुम्ही जपायचं. असं 3 सोमवारी किंवा 3 गुरुवारी तुम्ही उपाय करून पहा. येणारे अनुभव दादाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुमचा तो प्रिय व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये परत जर आला तर निश्चित एक छोटंसं काम करा, जिथं पण अन्नदान चालतंय त्या ठिकाणी जाऊन थोडेफार पैसे दान करा किंवा अन्नदानाचं जे साहित्य असेल, तेल असेल, गहू असेल, साखर असेल, ते तुम्ही दान करा. बघा, स्वामी आणि महाराज तुम्हाला काही कमी पडू देणार नाहीयेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.